औसेकर कार्यक्रम पडद्या मागच राजकारण पडद्या मागच राजकारण सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्त्याऐंशी अठ्याऐंशी ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनल मध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि मित्रांनो गेल्या सत्तर दिवसापासून जो विषय आपण सातत्यानं लावून धरला जवळपास एकसष्ट व्हिडिओ या सत्तर दिवसात आपण संतोष देशमुख या प्रकरणावर केलेले काल अनेकांचे मला फोन आले काल अनेकांनी सांगितले की दादा आपल्यासारख्या चॅनलने हे सगळं लावून धरलं आणि त्याच फलित काय झालं तर धनंजय देशमुखांचा राजीनामा आला मित्रांनो राजीनामा मागणं किंवा राजीनामा त्यांचा घेणं हा उद्देश आमचा या कोणत्याही एपिसोड मागचा नाही तो राजीनामा हा विषय हा एवढा महत्त्वाचा नव्हता की हो जेवढा विषय या क्रूर कर्माला फासाच्या तक्त्यापर्यंत पोहोचवणं मग तो आका कोणी असो मग तो छोटा आका असो मोठा आका असो लहानगा असो मोठा मधला आको आका कोणी असो त्या आक्याला फासाचा दोरा पर्यंत नेहून पोचवणे हाच माझ्या चॅनलचा एकमेव उद्देश होता मित्रांनो आणि अनेक जण आता मुख्यमंत्रीवर टीका करतायत अनेक जण अजितदादावर टीका करतायत पण माझ मी या दोघावर टीका का करणार नाही यामध्ये एक धूर्त खेळी खेळलेली आहे एक चाणाक्ष मुख्यमंत्री कसा असतो एक बुद्धिमान मुख्यमंत्री कसा असतो त्याचं उदाहरण या महाराष्ट्रात जर कोणी पाहिलं असेल तर देवेंद्रजी फडणवीसच्या रूपाने मित्रांनो गेल्या सत्तर दिवसापूर्वीच देवेंद्रजींच्या हातामध्ये हे फोटो आले होते पण एक गोष्ट लक्षात ठेवा देवेंद्रजींना माहीत होत की हे फोटो आहेत आणि यामध्ये धनंजय मुंडेंचा राजीनामा आपल्याला घ्यायचा आहे तो घ्यायचा आहे कम्प्लीट सकारात्मक विचारामध्ये देवेंद्रजी फडणवीस होते की आपल्याला धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायचा आहे तरी आम्हाला सर्वांना शंका आली की मुंडे एकाच घरात दोन मुंडे मंत्री कसं का काय इकडे ताईने मंत्री केलं आणि इकडे धनंजय मुंडेने मंत्री केलं त्याच दिवशी माझ्या मनामध्ये पाल चुक चुकली की कुश तो गडबड है दया कुश तो गडबड है हे डाऊट मला आला मित्रांनो आणि तो डाऊट काल खरा ठरला की देवेंद्रजींना शंभर टक्के माहित होतं की यामध्ये धनंजय मुंडेंचा राजीनामा हा होणार आहे आता तुम्ही म्हणता जर माहीत होत तर देवेंद्रजींनी धनंजय मुंडेंसोबत चहा बिस्किट समोसे वडे कसे खाल्ले असा काही लोकांनी प्रश्न निर्माण केला पण मित्रांनो ही एक चाणक्य वृत्ती आहे ही एक देवेंद्रजींनी पोटातलं पाणी हलू दिलं नाही हे लक्षात ठेवा त्यांना त्यांनी असं थोडीशी चुणूक दाखवली दिली नाही की असे असे काही एव्हिडेन्स माझ्याकडे आहेत असे काही डिजिटल एव्हिडेन्स माझ्याकडे आहेत की ज्यानेच्या माध्यमातून आता ह्या क्रूर कर्मापर्यंत आपल्याला पोहोचता येईल आणि याच्या माध्यमातून धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात घ्यायचा आहे हे सगळं देवेंद्रजींना साठ दिवसापूर्वीच माहीत होत पण मित्रांनो त्यांनी अत्यंत बुद्धी पद्धतीनं अत्यंत चातुर्यानं हा विषय हाताळला असं माझं स्पष्ट मत आहे मित्रांनो कारण ही जर गोष्ट साठ दिवसापूर्वी लिकेज केली असती तर ज्या प्रमाणात देवेंद्रजींना राष्ट्रवादी डॅमेज करायची होती ते प्रयत्न यशस्वी झाला नसता मित्रांनो आज सर्वात बदनाम मी थोडा स्पष्ट बोलणारा माझं युट्यूब चॅनल आहे म्हणून लोक माझं दररोज एक एक लाख पन्नास पन्नास हजार दोन दोन लाख लोक यूज बघतात त्याला कारण माझं स्पष्ट वक्तेपण आहे कारण मी कोणत्या पक्षाचं नाही मी कोणत्या झेंड्याचं नाही मी कोणत्या नेत्यांचा नाही मी माझ्या एका स्वतंत्र विचाराचा माझा हे चाहणार आहे मित्रांनो अनेकांचे मला धमक्यांचे फोन येतात अनेक जण मला फोनवरून नाही ते शिव्या देतात पण मी त्यांना एक स्पष्ट भाषेत सांगत असतो की तुम्ही हे देत असलेली फुलं मला लक लावू कारण माझा मला माहिती आहे ना माझा ऑडियन्स कोण आहे माझं ऐकतंय कोण लोकांना माझं जर पटत नसलं असं तर मित्रांनो आज एवढ्या या आपल्या चॅनलनं एवढी मोठी प्रगती एका तेवढी वर्षाच्यात घेतली भराने आपण तीस हजार सबस्क्रायबर्स फक्त तुमच्या आशीर्वादामुळं झालेले मित्रांनो जर तुम्ही आशीर्वाद दिला नसता तुम्ही लाईक केलं नसतं तुम्ही सबस्क्राईब केलं नसतं आज एवढं बोलण्याचं माझ्या धाडस आलं नसतं हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो म्हणून तुम्हाला मी शतशा प्रणाम करतो मित्रांनो आणि शेवटी जनता आहे जनतेच्या हातात आहे कोणाचं चॅनल चालवणं कोणाच्या बातम्या पाहणं शेवटी बटन तुमच्या हातात आहे मोबाईलचा स्विच ऑफ तुमच्या हातात आहे पण शेवटी तुमचं प्रेम आणि या शेदुरीवरच माझं हे चॅनल चालतंय म्हणून मी माझ्या चॅनलवर मी ज्याच बोलण्यापेक्षा मी ह्या विषयाकडे वळतोय मित्रांनो की कालचा जो विषय झाला ज्या पद्धतीनं धनंजय देशमुखांचे फोटो व्हायरल झाले आणि अख्खा महाराष्ट्र नाही भारत देश सुद्धा नाही माझे अनेक पाहुणे नेदरलँड आहेत माझे अनेक पाहुणे जापानला आहेत माझे जा अनेक पाहुणे न्यूयॉर्कला आहेत माझे जवळपास तीन ते चार पाहुणे दुबईमध्ये आहेत अनेक पाहुण्यांचे मला फोन आले मित्रांनो मी त्याचे फोन कॉल सुद्धा तुम्हाला दाखवू शकतो मी त्याने सांगितलं की ही बातमी ही बातमी आंतरराष्ट्रीय झालेली आहे कुठे लिहून ठेवलाय आपला महाराष्ट्र कणखर देशा मजबूत देशा दगडांच्या देशा सोन्याची खान असलेला हा माझा महाराष्ट्र आज खंडणीच्या देशा भ्रष्टाचारांच्या देशा अनितीमत्तेच्या देशा स्वैराचाराच्या देशा लाडक्या बहिणींच्या देशा सावत्र भावांच्या देशा भ्रष्टाचार्यांच्या देशा आणि भ्रष्ट देशा ही म्हणायची पाळी यावी मान शर्मेन खाली आहे ते फोटो ज्यावेळेस आपण पाहतोय मित्रांनो औरंगजेब सुद्धा लाजला हो औरंगजेबाच्या सुधा डोळ्यात पाणी आलं असेल अरे यार ऐसे क्रूर कर्मात मेरे साथ ते होणार या क्रूर कर्मांचा जन्म त्या काळात जायला व्हायला पाहिजे होता मित्रांनो एवढी नीच प्रवृत्ती एवढी नालायक प्रवृत्ती एवढी निर्लज्ज प्रवृत्ती या लोकांना जेवढ्या शिव्या द्याव्यात तेवढ्या कमी आहेत मित्रांनो एवढी संतप्त भावना या महाराष्ट्रातल्या चौदा करोड जनतेच्या मनामध्ये तरी नीतिमत्ता अजूनही सांगितलं जातं की नीतिमत्तेच्या आधारावर कोणतरी सत्सद विवेक बुद्धी जागृत ठेवून तुमची जर बुद्धी जागृत ठेवलेली असती तर गेल्या अधिवेशनातच तुमचा राजीनामा यायला पाहिजे होता प्रश्न असा झालेला आहे की अजित दादा हे देवेंद्र फडणवीसांचं अवघड जागचं दुख एक नाही एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीसांचं अवघड जागचं दुख नाही सांगता येईन दाखवता येईन आज जर एकतर्फी सरकार ह्या असलं असतं जर पूर्णपणे बहुमताचा सरकार खरं तर देवेंद्र घाबरण्याची काहीच गरज नव्हती त्यांचं बहुमताचं सरकार आहे कोणी राहिलं काय आणि कोणी गेले काय ह्या भाजपच्या सरकारवर काही परिणाम ना होणार नाही देवेंद्र भाऊनी ठामपणे भूमिका घ्यायला पाहिजे होती पण कुठंतरी देवेंद्र आपला हात आकडता घेतला आपले पत्ते ओपन केले नाहीत आणि हे प्रकरण तापू दिलं आणि अजितदादांच्या अंगावर सोडलं अजितदादांनी शेवटी धनंजय मुंडेंना नीतिमत्ता शिकवली अजितदादा न फोटो माहित नव्हते देवेंद्रजीने फोटो पाहिले नव्हते पाणी बघतो त्याच्या तो तोंडात लघवी करण्यापडे ह्यांची मजल जाते एवढी क्रूर हत्या पाईपचे तुकडे व्हावे एवढे त्याला मारण्यात येत एक एक फोटो जर आपण पाहतोय अंगावर काटा येतो मित्रांनो संताप होतोय तो संताप आता कसा व्यक्त करायचा आता कोणी रडून करत कोण चॅनलवर रडत आहे मोठ्या मग खरंच आणि साहजिक आहे मी तर काल असंही बघितलं की कित्येक कि चॅनलचे अँकर सुद्धा रडत होते मित्रांनो पण मी ठरवलंय मी जर आता तुमच्या समोर रडलो तर तुम्ही माझे प्रेक्षक सुद्धा रडतील आणि माझ्या प्रेक्षकाच्या सुद्धा पाणी येईल म्हणून मी माझा पूर्ण कंठ दाट ठेवून माझं पूर्ण अश्रू माझ्या मनात राहून माझं पूर्ण दुःख माझ्या मनात राहून हे मी तुमच्याशी ताठ म्हणून बोलतोय का तर तुमच्यात ती शक्ती आली पाहिजे तुमच्यात ते धारिष्ट आलं पाहिजे की अन्यायाच्या विरोधात गुंडगिरीच्या विरोधात भ्रष्टाचाराच्या विरोधात अनितेच्या विरोधात लढण्याचं तुमच्यात महाराष्ट्राच्या चौदा करोड जनतेच्या मनामध्ये ताकद यावी म्हणून मी लढत नाहीये म्हणजे प्रकरण येतं खंडणीकरण देवेंद्र भाऊ आणि दादा फक्त मंत्रिपदाचा राजीनामा घेऊन हे भागणार नाहीये ना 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 सुरेश दसानी वारंवार सांगितलं की सात पुण्यावर बंगल्यावर झालेली बैठक खंडणीमध्ये झालेल्या था, जून मधल्या झालेल्या था, दोन मिटिंगा पहिली मिटिंग झाली धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर दुसरी मिटिंग ला वाल्मिकराडांनी आणि त्या ठिकाणी धनंजय मुंडेसोब सात पुढ्याभर मुंबई मुंबईच्या शासकीय बंगल्यावर ही जी मिटिंग झाली खंडणीची आवादा कंपनीच्या बाबतीतली तीन करोडचं डील दोन करोड मध्ये फायनल झालं आणि याचे सर्व एव्हिडन्स आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितले की एसआयटी याची चौकशी करावी आजपर्यंत एसआयटीने सुरेश दसांना बोलून घ्यायला पाहिजे होतं त्यांच्याशी पूर्ण चर्चा करा अजूनही एसआयटीने त्यांना बोलून घ्यावं आणि आता ही खंडणीची नव्याने चौकशी व्हावी असं एक महाराष्ट्रातल्या जनतेला वाटतं मित्रांनो कारण याची सुरुवात कुठून याची पाळेमुळे उखडून काढली पाहिजेत याची सुरुवात ही खंडणीपासून आहे आणि वारंवार सुरे धस असतील कोणते चांगले कोणी सांगत कोणी म्हणणार नाही आणि कोणी म्हणलेलं सुद्धा नाही आहे की खुनाच्या प्र खुनामध्ये धनंजय मुंडेंचा हस्तक्षेप आहे कारण धनंजय मुंडे हे असं करू शकत नाही सर्वांना माहिती आहे पण धनंजय मुंडेंच्या हातात त्यांची जी धनंजय मुंडेंनी ज्यांना त्यांचं त्यांचं पाने हलत नाही अशा माणसांच्या कार्यकर्त्यांनी केलेले हे कर्तव्य आता यामध्ये अनेकांनी तपासावर शंका घेतल्या अनेकांनी देवेंद्र फडणवीसांवर शंका घेतल्या अनेकांनी अजितदादावर शंका घेतल्या अनेकांनी अनेक शंका घेतल्या की म्हणे आता हे सगळे निर्दोष सुटतील असं होईल तर आम्ही सुद्धा कित्येक वेळा बोललेलेत मित्रांनो तर कुठंतरी मनामध्ये सल होत होती की कुठंतरी हे सुटतात काय पण जे काल तीन वाजता फोटो व्हायरल झाले आणि त्यानंतर अख्खा महाराष्ट्र नाही तर देश नाही तर अख्खा आंतरराष्ट्रीय देशाचे वर्तमानपत्राने सुद्धा या बातमीला कव्हरेज दिलेलं आहे कारण एवढी क्रूर हत्या एवढं नीच कृत्य आजपर्यंतच्या कोणत्याही आज एन्काउंटरमध्ये नाही कोणत्या आरोपा कोणत्या खुनामध्ये नाही त्याचे कपडे काढलेले फोटो तो पाणी मागतोय लघवी करत असलेले फोटो बँड काढत असताना सेल्फी घेतात तुम्ही माणूस आहेत का कोण आहेत अख्खा महाराष्ट्र काल हादरून गेलेला आहे कित्येक गादी अश्रू दाखवलेले आणि महाराष्ट्रातल्या चौदा करोड पैकी माझा तर असा अंदाज आहे जवळपास चौदा करोड जनतेला काल डोळ्यात पाणी आलेले आहे मित्रांनो आणि वाईट वाटलंय पंकजाताई सुद्धा काल बोलल्या बरं झालं बोलल्या काही काही दिवस चुप्पच साधली होती पंकजाताईंनी नो कॉमेंट्स आणि काल पंकजाताईने त्यांच्या आईची माफी मागितली आहे पंकजाताई तुमचं एक चुकलेलं आहे ताई कारण आम्ही गोपीनाथरावजी मुंडेंना फार जळून पाहिले गोपीनाथराव मुंडेंचा स्वभाव गोपीनाथराव मुंडे हे व्यक्तिमत्व काय आहे हे मी फार जळून पाहिले मित्रांनो त्यांच्या अनेक निवडणुकींच्या रेकॉर्डिंग माझ्या स्टुडिओमध्ये होत होत्या आवर्जूनपणे लातूरच्या सुधीर धुतेकरला त्यांनी फोन करून सांगायचा की सुधीर अरे त्या कलाकाराकडून माझी ऑडिओ बनवून घे आणि मग मी माझ्या पुण्याच्या स्टुडिओतून आणि लातूरच्या स्टुडिओतून गोपीनाथरावांच्या ऑडिओ मी करून पाहायचं पाठवायच्या निवडणुकीच्या कित्येक वेळ गोपीनाथराव मुंडेंची माझी पाशा पटेलांच्या सोबत माझी मिटिंग झालेली आहे गोपीनाथरावांना मी फार जवळून पाहिले मित्रांनो त्यांचा स्वभाव विलासरावजींनी त्यांची मैत्री कित्येक वेळा आम्ही त्यांचे साक्षीदार आहोत या हक्कानं मी तुम्हाला ताई एक तुमचा बंधू म्हणून तुम्हाला एक स्पष्ट बोलतो की तुम्ही थोडंसं चुकलात ताई की तुम्ही ज्या वेळेस संतोष देशमुखची हत्या झाली त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी ताबडतोब तो तुमचा भूत प्रमुख आहे भारतीय जनता पार्टीचा तो तुमचा कार्यकर्ता आहे त्यानं लोकसभेमध्ये तुमचं काम केलेलं आहे तुम्ही जायला पाहिजे होतं आणि त्याच्या तुम्ह परिवाराचं सांत्वन करायला पाहिजे होतं का केलं नाही तर धनंजय मुंडे निर्दोष होते तर धनंजय मुंडेंनी जायला पाहिजे होत आणि त्या परिवाराचं सांत्वन करायला पाहिजे होत धनंजय मुंडे तुम्ही तुमचे आता शब्द खरे करा तुम्ही सांगितले की या गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे पण आणि धनंजय मुंडेंच्या कालच्या याच्यात की तपास पूर्ण झालेला नाही तपास नाही पूर्ण झाला धनंजय मुंडे साहेब इथून तर खरी तपासायला आता गती मिळणार आहे यासाठी मी त्यांचे अधिकार राखून ठेवलेले आहेत आणि आता ह्याची खंडणीची चौकशी झाली पाहिजे आणि या खंडणीच्या प्रकरणात जो जो कुणी आहे त्याला सह आरोपी करावं असं आता महाराष्ट्रातल्या चौदा करोड जनतेला वाटत आहे मित्रांनो कारण ते असा राजीनाम्यावर नाही भागणार ना इतक्या सहजासहजी हे नाही सुटणार आणि महत्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं संतोष देशमुखची हत्या करण्यात आली त्याचे फोटो काल व्हायरल झाले मित्रांनो कुठंतरी यामध्ये अजितदाद हातबल आहेत का यामध्ये देवेंद्र फडणवीस दोन महिने दोन महिने हातबल होते का यामध्ये महाराष्ट्र सरकारची काय भूमिका आहे यामध्ये चौकशा या, या, या सगळी जी प्रकरण आहेत ही प्रकरण चव्हाट्यावर बराबर एक लक्षात ठेवा तुम्ही मित्रांनो मी थोडस अतिशय नाही बोलत पण मला काही माझ्या मित्रांनी सांगितलेलं आहे की देवेंद्रजी फडणवीस हे पूर्णपणे याच मानसिकतेत होते की धनंजय मुंडेचा राजीनामा घ्यायचा आहे चार मिटिंग अजितदादा आणि धनंजय मुंडेंच्या झालेल्या आहेत ह्या देवेंद्रजींच्या झालेल्या आहेत याच विषयावर त्यात सुनील तटकरे प्रफुल्ल पटेल बावनकुळे साहेब अशा अनेक लोकांच्या मिटिंग ते झाल्या यामधून त्यांना काही ठोस अस कारण सापडत नव्हतं ते सांगत होते देवेंद्रजीनी दोन तीन वेळा सांगून बघितले अजितदादांनी नीतीमत्तेची उदाहरणं देऊ देऊ सांगून बघितलं महाराष्ट्राच्या तमाम पत्रकारांनी विलासराव पासून आर आर पाटला पासून अजितदादांच्या नीतिमत्तेपर्यंत शरद पवारांच्या नीतीपर्यंत सगळे नीतिमत्ता सांगून झाल्या सुप्रियाताईने सांगून बघितलं प्रत्येकानं सांगून बघण्याचा प्रयत्न केला की धनुभाव तुम्ही आता राजीनामा देऊन व्हा पण अंतर्गत असं सांगितलं जात आहे की धनंजय मुंडे तयार नव्हते ते म्हणतात माझा दुरान्वे संबंध नाही मुंडे साहेब जर दुरांव संबंध नाही हे खंडणीचं काय प्रकरण याची सुरुवातच कुठे याचं मूळ कुठे याच मूळ खंडणी आहे आणि यामध्ये हे मकोका लागलेला आहे आणि खंडणीचं प्रकरणाचं खंडणी जर खरंच खंडून काढली यामध्ये बडे बड़े नाव समोर आल्याशिवाय राहणार नाहीत मित्र आणि म्हणून हे फार मोठं चॅलेंज आहे आता एसआयटी पुढे आव्हान आहे चौकशांपुढे आव्हान आहे उज्ज्वल निकमांपुढे आव्हान आहे ही संघटित गुन्हेगारी ही खंडणी याची सुरुवात कुठून झाली आणि याचा खरा सूत्रधार कोण आहे हे महाराष्ट्रासमोर येणं आता ही काळाची गरज आहे मित्रांनो ज्यावेळेस यांना समजून चुकलं की धनंजय मुंडे ऐकत नाहीयेत की माझा दुरान्वे संबंध नाही कारण धनंजय मुंडेंना आपल्या आप मंत्रीपदाचं कवच पाहिजे होत की ज्या कवचाच्या माध्यमातून ते खालच्या अधिकाऱ्यावर रुबावानं बोलू शकतात जे मंत्रिपदाचा एक रुबाब असतो त्या रुबाबातून ते अधिकाऱ्यांना धमक्या देऊ शकतात की तुझी बदली करीन तुला गडचिरोला पाठवीन काम करायचं बेटा तर असाच तुला करावं लागेल मग तो मग तो दबाव पोलीस खात्यावर असेल मग तो दबाव सहकार खात्यावर हो असेल मग तो दबाव हो इतर मंत्र्यावर असेल तो दबाव पत्रकारावर असेल तो दबाव समाज व्यवस्थेवर असेल या सर्व व्यवस्थेवर जर दबाव ठेवायचा पात्र अधिकार पाहिजे खुर्ची पाहिजे आणि म्हणून त्यांना मंत्रीपद सोडायचं नव्हतं मित्रांनो आणि मंत्रीपद सोडताना सुद्धा त्यांनी कारण वैद्यकीय दिलेले आहे त्यांना आरामाची गरज आहे तुम्हाला खरंच आरामाची गरज आहे देव देव तुमची तब्येत बरोबर नाहीये तुमची तब्येत लवकर सुधारावी अशा तुमच्या कट्टर विरोधक अंजली ते दमाणी सुद्धा शुभेच्छा तुम्हाला दिलेल्या तुमची आणि कारण तुम्ही काही दिलेलं असेल पण एक गोष्ट नक्की की काल महाराष्ट्राच्या जनतेसमोर एक कणखर मुख्यमंत्री म्हणून की ज्याचं काल संजय राऊतांनी सुद्धा देवेंद्र भाऊची काल तारीफ केली संजय राऊतांनी सुद्धा सांगितलं की मुख्यमंत्री योग्य पावलं उचलत आहेत आता कुठंतरी मुख्यमंत्र्यांबद्दल एक विश्वास या महाराष्ट्राच्या जनतेमध्ये निर्माण व्हायला लागलेला आहे की मुख्यमंत्री जे बोलतात ते करतात आणि काल सूरे धसानी सुद्धा सांगितलेलं आहे की देवाचा मार दिसत नाही पण लागल्याशिवाय राहत नाही असा हा देवाभाऊचा मार आता कुणावर बसला तर धनंजय मुंडेवर बसला आणि राष्ट्रवादीच्या मुळावर बसला हे लक्षात ठेवा मित्रांनो कायच्यामध्ये भारतीय जनता पार्टीची खेळी आहे हे प्रकरण तापू द्यायचं होतं लोकात रोष निर्माण होऊ द्यायचा एवढे मोर्चे निघू द्यायचे होते होईल तेवढी राष्ट्रवादी अजितदादाची डॅमेज करायची होती कातर का तर येणाऱ्या पुढच्या सगळ्या निवडणुकामध्ये अजितदादांचे कार्यकर्ते निवडून नाही आले पाहिजेत याचे हेच भूमिका होती म्हणजे बघा एक हत्या आणि त्याच्या मागं किती षडयंत्र लागतात कशा पद्धतीने हे महाराष्ट्राचं राजकारण चाललेलं आहे मित्रांनो याचा गांभीर्याने विचार झाला पाहिजे आणि दुसरी गोष्ट आता मला एक आज सांगा वाटते की ह्याची खंडणीचं जे मूळ आहे सातपुडा बंगला तिथं झालेली मिटिंग आवादा कंपनीसोबत झालेलं डील आणि धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांची मैत्री यांच्या सगळ्यांचे सीडीआर काढले पाहिजेत आणि यामधून सत्य आता कुठंतरी एस आय सुद्धा जनतेचा विश्वास आलेला आहे न्यायव्यवस्थेवर सुद्धा जनतेचा विश्वास आहे आणि न्याय व्यवस्था पूर्णपणे संतोष देशमुच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्याच्या हत्येकऱ्यांना त्याच्या हत्या करणाऱ्यांना फासाच्या तक्तापर्यंत पोहोचवल्याशिवाय हे महाराष्ट्रातली जनता आता स्वस्थ बसणार नाहीये कारण अंजली ते दमाणी यांनी सांगितले की आता हे मंत्रिपदाचा राजीनामा झाला त्यांची आमदारकी सुद्धा रद्द करा आमदारकी रद्द करणे हा हेतू आमचा नाही असं सुरेश धस यांनी काल सांगितलंय राहावे ते आमदार जन्मभर राहावे असं त्यांना वाटत कारण शेवटी सुरेश धस आणि धनंजय मुंडे हे मित्र आहेत मित्रांनो आणि राजकारणात कोण कोणाचा कधी मित्र होईल कोण कोणाचा कधी शत्रू होईल हे काही सांगता येत नाही आता धनंजय मुंडेंची रिकामी जागा भरण्यासाठी अनेक जण आपली फिल्डिंग लावून तयार आहेत कदाचित यामध्ये छगन भुजबळांचा नंबर लावू शकतो आता कारण एक ओबीसी नेता घरी बसला तर दुसऱ्या ओबीसी नेत्याला आता पुढे नाही काळाची गरज आहे त्यामुळे आता असं वाटायला लागली कुठं छगन भुजबळांची लॅटरी लागू शकते यामध्ये छगन भुजबळ पुन्हा मंत्री होऊ शकतात महाराष्ट्र देशा कणखर देशा मजबूत देशा दगडांच्या देशा किती अभिमानानं आम्ही हे सगळं म्हणत होतो मित्रांनो वाईट वाटतं हे सगळं बोलायला अत्याचाराच्या देशा खंडनीच्या देशा भ्रष्टाचाराच्या देशा भ्रष्ट दिशा फार मोठं चॅलेंज मुख्यमंत्र्यांसमोर आहे आजचा व्हिडिओ करताना मला अत्यंत व्यथित होत मित्रांनो म्हणजे काय बोलावं या घटनेबद्दल मला शब्द आता शब्द सुचत नाहीत तरी पण आता बऱ्याच दोन दिवसापासून लोकांची इच्छा आहे की दादा तुम्ही बोला पण फक्त मला एवढं वाटतं मित्रांनो हे मुख्यमंत्र्यांवर टीका करण्यापेक्षा अजितदादावर टीका करण्यापेक्षा त्यांनी त्या त्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं पावलं उचललेली आहेत ती योग्य उचललेली आहेत आता कित्येकाने असं के प्रश्न केले की तुम्ही धनंजय मुंडे तुम्हाला माहित होत हे सगळे फोटो पाहिले होते तरी तुम्ही धनंजय मुंडेला शपथ का दिली तरी तुम्ही धनंजय मुंडेंना सातपुडा बंगला काल आऊट केला तरी तुम्ही धनंजय मुंडेंसोबत नाश्ता का केला हीच तर खरी चाणक्य नीती आहे हेच तर खरं राजकारण आहे आणि हेच तर खरं पडद्यामागचं राजकारण आहे मित्रांनो म्हणून आता इथून राजीनामा हा विषय संपलेला आहे आता इथून विरोधकांसमोर राजीनामा हा विषय नाही आहे त्यामुळे या अधिवेशनात आता खऱ्या अर्थानं अर्थसंकल्प अर्थसंकल्पच व्हावा ही भावना आता महाराष्ट्रातल्या चौदा करोड जनतेची आहे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत बेरोजगारीचे प्रश्न आहेत लाडक्या भावांचे प्रश्न आहेत लाडक्या बहिणींचे प्रश्न आहेत लाडक्या व्यापाऱ्यांचे प्रश्न आहेत लाडक्या उद्योजकांचे प्रश्न आहेत लाडक्या बिबिल्डरांचे प्रश्न आहेत लाडक्या कार्यकर्त्यांचे प्रश्न आहेत लाडक्या शेतमजुरांचे प्रश्न आहेत असे अनेक प्रश्न ह्या अर्थसंकल्प उजळून निघावा आणि आता यावर हा अर्थसंकल्प फक्त खंडणी गुन्हा गुन्हेगारी आरोप याच्यावर न गाजवता आता खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला अर्थसंकल्प चांगला देऊन खऱ्या अर्थानं अर्थसंकल्पाचा अर्थ अजितदा सार्थ ठरवावा याच भावना आता आपण व्यक्त करून आता राजीनामा हा विषय संपला आता खंडणीमध्ये सह आरोपी धनंजय मुंडे होतील का याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स मध्ये मला जरूर कळवा मित्रांनो असं वाटतंय का तुम्हाला की धनंजय मुंडेंना सह आरोपी करायला पाहिजे या खंडणीच्या प्रकरणामध्ये कारण कुठंतरी याची सुरुवात कुठंतरी याच बॅलेन्स कुठंतरी याचं मुहूर्तमेढ कुठं रवल्या गेली याची पाळमुळं कुठे आहेत तर ही पाळमुळं धनंजय मुंडेपर्यंत येऊन पोचवतात हो का का धनंजय मुंडेंना अजित पवार वाचवतात हो का याच्यामध्ये मुख्यमंत्री धनंजय मुंडेला पाठीशी घालतात का यामध्ये धनंजय मुंडेंच्या पुन्हा अडचणी वाढू शकतात येणारा काळ आहे तर आपलं मत काय मित्रांनो की धनंजय मुंडेंना यामध्ये सह आरोपी करावा असं हो तुम्हाला वाटत असेल तर आपले एक कमेंट्स आपण जरूर लिहा मी चुकलो मला बोलू शकता तो तुमचा अधिकार आहे मित्रांनो आणि जर सरकार चुकलं तर सरकारला सूचना देणं हे आपला अधिकार आहे कारण या महाराष्ट्रात संविधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्या घटनेचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले तो अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला ह्या युट्यूबच्या माध्यमातून निर्माण करता येत आहे मित्रांनो म्हणून तुम्ही तुमचं अश्रू न गाळता अश्रू न गाळता आता हे दुःख विसरून तुमची एक कमेंट लिहा खरच खंडणीच्या या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे सह आरोपी होऊ शकतात का आपलं मत काय मी कमेंटची वाट पाहतोय भेटूया उद्या बोलण्यासारखं बरच काय आहे उद्या भेटूया नमस्कार सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणार महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेवन औसेकर नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्या आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या युट्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या आप ग्रुपवर शेअर करा चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनल